नमस्कार, रेसिपी सफर चॅनलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात आपण अतिशय भन्नाट आणि अगदी वेगळी डिश बघणार आहोत, KothimbirBallCurry. त्यासाठी मुगाची डाळ मी चार तासांसाठी भिजवून ठेवली आहे. कोथिंबीर धुवून चिरून घेतले, आलं लसूण घेतले थोडंसं, ते आपण डाळीतच मिक्स करायचे आणि थोड्याशा मिरच्या आपल्या चवीप्रमाणे. मिरच्या तिखट आहेत म्हणून कमी घेतलेल्या आहेत. आता हे सगळं आपल्याला भरडसर पाणी न घालता वाटून घ्यायचे आणि कोथिंबीरीमध्ये मिक्स करायचे. मूग डाळ भिजवून घातल्यामुळं रेसिपी थोडी हेल्दी होते, पण बाइंडिंगसाठी आपण बेसन पीठ वापरणारच आहोत, ते मी पुढे सांगणारच आहे तुम्हाला. पण आधी हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून बघूया. अतिशय छान सुंदर चवीचे हे बॉल होतात, नक्की बनवून बघा. कोथिंबीर वडीपेक्षा वेगळं काहीतरी म्हणून ही रेसिपी नक्की बनवून बघा. बऱ्याच वेळाला भाजीला काही नसतं आणि मग काय करावं सुचत नाही, अशा वेळी फक्त कोथिंबीर घरात असेल तर त्यापासून मस्त रेसिपी बनते. ही साईड डिशसुद्धा तयार होते यापासून, किंवा मग मेन भाजी म्हणून सुद्धा तुम्ही सर्व करू शकता. चमचाभर हिंग टाकलाय, अर्धा चमचा जिरे टाकायचे, कच्चे आहेत, आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचे. खूप छान आणि क्रिस्पी बॉल्स तयार होतात. आपण असेही खाऊ शकतो, पण करीमध्ये ते जास्त छान लागतात. आता बाइंडिंगसाठी एक चमचा बेसन पीठ टाकले. आता या प्रमाणासाठी एक चमचा टाकले मी. तुम्ही तुमच्या प्रमाणात जेवढं लागेल तेवढं टाका, पण जास्त बेसन पीठ टाकायचं नाही, त्यामुळं गोळे गोळे दड्ड होऊ शकतात. आपल्याला ते चांगले क्रिस्पी आणि हलके बनवायचे आहेत. सोडा वगैरे काहीही लागत नाही. आपल्याला हव्या त्या साईजचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. पीठ मळून ठेवायला सुद्धा लागत नाही, लगेचच आपण गोळे बनवून घेणार आहोत. असे देठ जर आले असतील तर बाजूला काढा. आता छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया, खूप वेळ लागत नाही. आता खूप जर घाई असेल तुम्हाला, डाळ भिजवायला खूप वेळ नसेल हाताशी, तर गरम पाण्यात अर्धा तासासाठी डाळ भिजवली तरी चालणार आहे. बघा पाणी अगदी सळसळ उकळले, त्यावर चाळण ठेवली मी आणि तेल लावले त्याला. त्यावर हे गोळे ठेवून देऊया, म्हणजे छान वाफवून निघतील. पंधरा मिनिटांसाठी गोळे वाफवून घ्यायचे. सगळे गोळे मी एकाच वेळी वाफवून घेणार आहे, कारण कमी प्रमाणात आहेत. जास्त असतील तर दोन किंवा तीन बॅचमध्ये तुम्ही वाफवून घेऊ शकता.
आता मूग डाळीऐवजी तुम्ही मटकीसुद्धा मिक्सरला लावून यामध्ये टाकू शकता किंवा मिक्स डाळ भिजवून तसंही ट्राय करू शकता. खूप छान हेल्दी रेसिपी तयार होते, नक्की बनवा ही रेसिपी. आता बघा वाफवून गोळे गार झालेले आहेत. आता करीसाठी मी दोन टोमॅटो चिरलेत, एक कांदा आणि थोडीशी कोथिंबीर. सगळं हे मी मिक्सरला वाटून घेणार आहे. सरसरीत वाटून घ्यायचं आहे, असंच वाटायचं आहे, लागलं तरच पाणी घालायचं आहे, पण मी पाणी न घालता छान पेस्ट बनवून घेणार आहे. आता कढईत तेल थोडंसं जास्त घेतलं आहे, चांगलं कडकडीत तापवायचं आहे आणि काटा चमच्यांनी हे असे टोचून घ्यायचे आहेत बॉल्स. त्यामुळं काय होतं, आतपर्यंत छान क्रिस्पी भाजले जातात, पोटात कच्चे राहत नाहीत. किंवा तुम्ही दोन किंवा चार तुकडे करणार असाल तर तशा पद्धतीनं तळले तरी चालेल, पण गोळे क्रिस्पी तळले पाहिजेत अशी काळजी घ्या. तापलेल्या तेलात सगळे बॉल्स मी तळून घेणार आहे व्यवस्थित. गॅस मिडियम ठेवायचा आहे, खूप मोठ्या गॅसवर तळायचे नाही आहेत बॉल्स, त्यामुळं फक्त वरूनच भाजले जातील ते आणि पोटात कच्चेच राहतील. आदल्या दिवशी बनवून ठेवले तरी चालतील, दुसऱ्या दिवशी आपण पटकन ही रेसिपी बनवू शकतो वेळ हाताशी नसेल तर. आता बघा व्यवस्थित परतून परतून आपल्याला सगळ्या बाजूंनी नीट तळून घ्यायचे आहेत गोळे. मीडियम गॅसच करायचा आहे, खूप मोठ्या गॅसवर तळू नका. सगळ्या बाजूंनी छान बघा गोल्डन रंगावर भाजले गेलेले आहेत. आता हे असेच खाल्ले तरी चालतात, पण आज आपण याची करी बनवतोय. मस्त लागतात करीमध्ये, अगदी नॉनव्हेज सारखेच लागतात. नक्की ट्राय करा ही रेसिपी. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा, रेसिपी लाईक करा आणि हाईप बटनसुद्धा प्रेस करा. आता थंड होण्यासाठी एका ताटात काढून घेऊया. वेगळ्या पद्धतीनं कडधान्य, कोथिंबीर अशा पद्धतीनं आपण बनवू शकतो. यामध्ये पालक चिरून घातला तरी छान लागेल. बघा तयार करून घेतलेले आहेत मी, बाजूला ठेवूया. थोडंसं तेल कमी केले, तुम्हाला जर जास्त कट हवा असेल तर असंच तेल राहू द्या. एक चमचा हिंग आणि जिरे टाकायचे आहेत त्यावर आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट छान भाजून घेऊया. आणि त्यावर आता ही कांदा, टोमॅटो, कोथिंबीरीची पेस्ट टाकायची आहे भाजायला.
मस्त सुगंध येतोय बघा, खूप छान ग्रेव्ही तयार होते. तुम्हाला जर आता हवी असेल तर काजू, मगज, खसखस अशी पेस्टसुद्धा टाकून बघा, खूप सुंदर आणि रिच ग्रेव्ही तयार होते. पण आत्ता मी कांदा टोमॅटोचीच ग्रेव्ही टाकली आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही भाजून घ्यायची आहे. अतिशय चविष्ट करी तयार होते, नक्की ट्राय करा कोथिंबीर बॉल करी. तीन चार मिनिटं सगळे मसाले एकजीव होतील आणि तेलसुद्धा सुटायला लागेल. बघा, एवढं कमी तेल टाकूनसुद्धा छान भाजली गेली आहे ग्रेव्ही. एक चमचा हळद टाकायची आहे आणि हा आहे मटण मसाला. कोणत्याही कंपनीचा एक चमचा मटण मसाला जरूर टाका या रेसिपीमध्ये, अतिशय भन्नाट चव येते. कांदा लसूण मा-, मसाला टाकायचा आहे चवीप्रमाणे, दोन चमचे टाकलाय मी. आता सगळे मसाले ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. रंग बघा किती सुरेख आलाय. मसाले एकजीव झालेले आहेत आता. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. काळा मीठसुद्धा टाकलं तर तरी चालणार आहे, छान टेस्ट येईल. बघा कशी छान स्मूथ पेस्ट तयार झाली आहे. खूप सुंदर लागते ही डिश, नक्की ट्राय करा. कांदा लसूण मसाल्याच्या गाठी अशा नीट मॅश करून घ्यायच्या आहेत आणि मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून तेच पाणी टाकलं मी यामध्ये, पण पाणी थोडंसं जास्त टाकायचं आहे कारण बॉल्स टाकल्यानंतर ग्रेव्ही ॲब्सॉर्ब होते आणि खायला घेईपर्यंत गोळे कोरडे होऊ शकतात. गरम मसाला आहे अर्धा चमचा, गरम मसाला जरूर टाका, खूप छान सुगंध येतो. आता बॉल्स टाकूया.
आता तुम्हाला ग्रेव्हीमध्ये जर हे बॉल्स टाकायचे नसतील तर सर्व करताना आधी बॉल्स सर्व करायचे आणि वरून ग्रेव्ही स सर्व करायची. त्यामुळं बॉल्स तुम्हाला क्रिस्पी खायला मिळतील, पण थोडेसे सॉफ्ट आपल्याला बॉल्स हवे आहेत, त्यामुळं आपण ग्रेव्हीमध्ये शिजवतोय दोन मिनिटांसाठी. अजून थोडं पाणी वाढवले मी, कारण उकळी आल्यानंतर हे बॉल्स कोरडे होऊ शकतात, त्यामुळं आपल्याला लटपट ग्रेव्ही हवी आहे, त्यासाठी पाणी वाढवलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. नक्की ट्राय करा ही डिश, मस्त होते. कशी बनली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.